हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. बाप्पांचा आज दुसरा दिवस आहे आणि आमच्याकडे दीड दिवसाचा असल्यामुळे आज विसर्जनसुद्धा आहे आणि आज ऋषी पंचमी आहे. आणि जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, इथे मामांकडे ऋषींची पूजा केली जाते. सो देव्हाऱ्यामध्ये मामांनी ऋषींची सगळ्या पूजा केलेली आहे आणि ऋषी पंचमी निमित्त मग ऋषींची भाजी केली जाते आणि त्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तर ऋषींची भाजी म्हणजे काय, जी म्हटलं ऋषींची भाजी आज करायची असते, त्याचीच तयारी सुरू आहे. रेखा मावशी इथे एकीकडे हिरवा माठ चिरतीये. सो या भाजीमध्ये हिरवा माठ, लाल भोपळा, पडवळ, शिरोळं, थोडेसे मक्याचे दाणे, भेंडी, ह्या भाज्या ज्या वापरल्या जातात. ह्या सगळ्या भाज्या आम्ही वापरतो. आता इथे तुम्ही बघू शकता आई हिरवा माठ निवडतीये, रेखा मावशी इथे चिरतीये. लाल भोपळा, पडवळ, शिरोळ हे चिरून झालंय आणि इथे भेंडी सुद्धा चिरून झाली आहे.
आणि इथे कॉर्न्स पण बघू शकता, हे सुद्धा या ऋषींच्या भाजीत ऍड केले जातात.
आता ह्या सगळ्या भाज्या आम्ही धुवून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात आधी त्या मी घेते. पाणी ॲड केलंय, स्वच्छ जरा भाजी सगळी ही धुवून घेते आणि परत चाळणीत आणि एका डिशमध्ये टाकून भाजीला फोडणी देणार आहोत.
एवढी मोठी मिरची बघू,
हो, मोठ्या आहेत मिरच्या रे.
<laughs> केवढी पण ती कमी तिखट आहे ना मालू मावशी?
हे बघ.
हो, कमी तिखट.
अच्छा, कमी तिखट आहे.
कमी तिखट आहे. एकदम ज्या हिरव्या असतात ना डार्क, त्या खूप तिखट असतात.
हा हा हा. आणि मालू मावशी आता इथे ऋषींच्या भाजीला फोडणी देणार आहे.
येस, ऋषींची भाजी मालू मावशी स्पेशल आहे आज. <laughs> आता याला तूप, जिरं आणि मिरची मीडियम फोडी करू का?
नाहीतर मग पंचायत करू. हा असं.
मग तिखटवाला देऊ दोन तीन.
नको नको,
नको नको, वास सुटलाय ब यांचा पण.
बास होतो.
आणि इथे मला वाटतं भात लावलाय, हो ना?
हो. बस.
भात लावलाय ना इथे?
बिया काढतात त्याच्यात.
हो, भात भात.
भात.
तूप भरपूर लागतं का नॉर्मल? म्हणजे नॉर्मल जसं अंदाजे घेतो तसंच
हा बघ.
तसं तसं तसं.
घालायचं. मालू मावशीची आयडिया बघ ना, पाटावर उभी आहे.
ते पातळ आहे बघ.
<laughs> ऋषींच्या भाजीला मावशीने फोडणी घातलेली आहे आणि जसं आपण बघितलं तूप, जिरं आणि मिरची ह्याचीच फोडणी द्यायची असते. आणि नंतर आता ह्या दाण्याचं कूट आणि थोडंसं आमसूल, चवीनुसार मीठ, साखरेची कणी घालणार का थोडी?
थोडी, अगदी थोडी.
आणि अगदी थोडीशी साखरेची कणी. अशी ही ऋषींची भाजी आमच्याकडे सगळ्यांना आवडते. आणि जसं म्हटलं दरवर्षी आमच्याकडे मालू मावशी करते. <laughs> मालू मावशी स्पेशल असते आमच्याकडे. सो आता वास.
वास बघ कसा घमघमलाय नुसता वास गरगर.
<laughs>
धाण्याचं कूट वगैरे घालायचं, आमसूल घालायचं, धाण्याचं कूट घालायचं, मीठ घालायची.
वाफ दिल्यावर.
हा, ही आता वाफ झाली ना, शिजायला आली की ती एकदम कमी दिसेल. आता एवढं दिसते पातेलीभर.
अच्छा अच्छा.
एवढीशी होईल कलथा.
हा,
पण हा हा ब मोठा झाला देऊ का?
ते होईल.
हा हा ब
मोठा असेल तर जास्त चांगलं.
दे, मी हलव का ब?
हा बस, हलवून घेता येते.
भाजी आता इथे आम्ही वाफ आणायला ठेवली आहे.
आता
पण ते कबड्डी खेळताना बघा तोंडावर वगैरे पडाल.
हे बघ.
हा, पाय वगैरे नका पकडू.
हो, जर असं पकडलं तर थांब थांब थांब, समज.
हो, सावकाश सावकाश. हो, खरंच खाली गेले एकदम.
एवढं इथपर्यंत अशी होती भाजी.
आहाळते ना पूर्ण
हे बघ, सगळी शिजते एकदम.
हो
हे बघ, हे बघ,
हो
पालेभाजी तर एवढीशी होते त्यातली.
पालेभाजी तर एवढीशी दिसते नंतर खाली अर्ध
हो ना.
<laughs> आता इथे मावशीने आमसूल ऍड केलंय आणि आता चवीनुसार मीठ.
पातेलभर खाली. शिजलं की मग दाण्याचं कूट घालायचं
ओके, आधी शिजवायला ठेवायची आणि मग त्यात दाण्याचं कूट ऍड करायचं आणि तेव्हाच साखरेची कणी ना?
थोडीशी अगदी. हा,
ओके, आणि तेव्हाच साखरेची थोडीशी कणी.
आमसूल घालतो म्हणून मग थोडी घालायची. त्या बाजूला.
हे साखर फुटाणे मस्त आहे तिथे.
त्याच्या आतमध्ये शेंगदाणा आहे, खाल्लंस का?
शेंगदाणा आहे. हो, खाल्ला ना शेंगदाणे.
मस्त लागत. <laughs>
कुठून आणले ते?
अरे पूजेचं साहित्य आणलं ना, तर त्याच्यात ना साखर फुटाण्याचं त्याने मला पाकिट दिलं.
हा हा
आहेत आमच्याकडे, कारण इथे आणलेले होते.
हा हा हा
आणले होते.
तर तेव्हा तो मला म्हणतो, ताई हे आधी खाऊन बघा, त्याच्यात दाणा आहे.
हा, दाणे आहेत त्यात मस्त.
मस्तच आहे.
चला आरतीला चलो.
चला.
सो गाईस, तुम्ही आता बघितलंच असेल आम्ही कबड्डी खेळत होतो. मी त्याला जर असं डाव शिकवत होतो कसे दुसऱ्यांवर टाकायचे.
अच्छा, शिकला का तू?
अरे बघ असं.
हा.
हा, एक शिकला, तो दुसरा दुसरा तो उचलायचा आहे, पण तो मला नाही ना उचलू शकत.
अच्छा, बर बरं बरं.
सद्भावे साष्टांग प्रणिपात श्री गुरुदत्ता
ही सगळ्यांना तो प्रसाद.
आम्ही मोकळं करतोय ते.
अच्छा, या चिकटल्या आहेत का त्या?
आरती झालेली आहे, ऋषींची भाजी सुद्धा तयार आहे आणि सगळा स्वयंपाक सुद्धा आमचा तयार आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसतो.
आजचा लंचचा मेनू ही मिक्स भाजी केली आहे, भात, इथे कढी केली आहे आणि ही आपली ऋषींची भाजी आणि पोळ्या आणि जिलब्या पण आहेत इथे. इथे जिलब्या आहेत. हा, दिसली दिसली. आणि ही ऋषींची भाजी.
अशा प्रकारे मस्त जेवण झालंय आणि दुसरा दिवस सुद्धा अर्धा संपलेला आहे आणि 1.5 दिवसांचेच बाप्पा असतात, त्याच्यामुळे आज बाप्पांचं विसर्जन आहे. हा दिवस अर्धा संपला की आता लगेचच की आता बाप्पांचं विसर्जन करायचंय. सो थोडंसं मग आता असं होतं की नको आता बाप्पा तुम्ही जाऊ नका, पण असं होत नाही.
सो आमचं जेवण झालंय, छान सगळं आवरून सुद्धा झालंय. रेखा मावशी एकीकडे अथर्व शीर्ष वाचतीये आणि खरंच आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्या बाप्पांसमोर प्रार्थना करत असतं. सो छान वाटले हे 2 दिवस आम्ही खूप मजा केली आहे. अजूनसुद्धा हा थोडासा वेळ आहे, त्यात आम्ही सगळेजण अजून आहोत. मुलांचं खेळणं चालू आहे, आमचं सुद्धा गप्पा गोष्टी चालू आहेत.
आणि मस्त इव्हिनिंग झाली आहे आणि नम्रता वहिनी इथे चहा गाळते. स्पेशल दुधातला गेलाय ना?
Yes yes.
मस्तपैकी चहा पिऊया आणि आरती घेऊ.
येस. चहा पिऊन मस्त आरती करून आणि आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेळ जवळजवळ येत चालली आहे.
चल चहा घेऊया.
चलो येस.
सगळ्यांचा चहा चालू आहे आता आमचा, गरम गरम चहा घेतोय.
हो, स्पेशल दुधाचा.
दुधाचा केलाय. स्पेशल. अहो घ्या ना.
ऍसिड
तुम्ही परत एक कप घ्या, घ्या तेवढा.
अरे बापरे, आलं का
घे पुष्कर.
हा येस, thank you.
आल्याचा चहा.
आपला प्रसाद तयार आहे आत्ताचा,
Okay, प्रसाद सुद्धा तयार आहे आत्ताचा.
सगळ्यांच्या आवडीचा प्रसाद. गणपती समोर आपण फळं ठेवलेली असतात किंवा काही जण जे येतात दर्शनाला ते पण फळं ठेवतात. तर आम्ही ना तो असं छान फळं सगळी एकत्र करून करून त्याच्यात थोडेसे पेढे वगैरे असं घालून आत्ताचा प्रसाद तयार करतो. त्यामुळे काय होतं, सगळ्यांच्याच तोंडी तो प्रसाद व्यवस्थित लागतो मग आपला.
येस. आणि हा दरवेळेस आपल्या विसर्जनाच्या आधीची जी आरती असते तेव्हा आई मावशा हा प्रसाद बनवतात.
आणि हा
आलं कवर?
अरे आईचं आलं कवर.
फायनली कवर आलं.
आपण येत होतो ना, निघत होतो तेव्हाच तिथे आलं.
हा हा हो हा, मस्त आहे ग. हे मागवलं होतं का?
हा, ती म्हणत होती ना त्याच्यावरती प्रिंट आहे काहीतरी, ससुले 2 आणि अजून एक आहे आता म्हणते अजून एक राहिलं यायचं.
हा, मस्तच आहे. अच्छा, अजून एक आहे का?
हा.
दुसरी ऑर्डर प्लेस झाली होती आणि एका ब्लॉगमध्ये आम्ही ते शूट सुद्धा केलं होतं, पण फायनली आता कवर आलंय आणि आईने ते फोनला आता घातले सुद्धा.
चहा पिऊन झालाय आमचा आणि मस्त फ्रेश झालोय. आणि फायनली ती वेळ आली आहे बाप्पांच्या विसर्जनाची. विसर्जनापूर्वी जी आपण घरात आरती करतो ती आता आम्ही करायला घेणार.
परत येणार.
बाप्पा परत येणार पुढच्या
बाप्पा परत येणार.
मी 2 दिवसांनीच चाललंय बाप्पा.
वर्षी. मग तुला वाईट वाटतंय का 2 दिवसांनीच लगेच चाललंय?
हा सॅड हा बघ,
अरे एखादी तुझ्यासाठीच थांबवलं ना.
वाईट नाही वाटत आहे,
हा पण बसला लगेच.
हा,
टेन्शन येते.
टेन्शन येत.
टेन्शन येतंय कसलं बाप्पा जाण्याचं?
वगैरे येत नाहीये.
येणार बाप्पा परत, म्हणून म्हणायचं आपण पुढच्या वर्षी लवकर या.
नाही आले ना.
पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं.
चल चल चल.
बाप्पा येणार.
कुठे ठेवले?
चौरंगामध्ये बघ एक मिनिट.
एक मिनिट.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नासी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जरा ठेवूनी वाट मी पाहे भजन आम्ही नमितो तव चरण, भजन आम्ही नमितो तव चरण, या सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना, वारुनिया संकटे आता आमची आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
मोरया मोरया. आणि हाच तो प्रसाद जो मगाशी आई सांगत होती, फळांचा,
फळांचा.
फळं आणि पेढे, मिठाई.
फळं आणि मिठाई.
मंगल मूर्ती.
त्याला पुनरागमन.
पेढ्याच्या
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा.
हे निर्माल्यात जाईल ना.
बाप्पा बाप्पा. पुढच्या वर्षी.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा थाट
मंगल.
डोकं सोडून असं.
आई.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी. मोरया.